नमस्कार. आज डिजिटल रणसिंगच्या प्लॅटफॉर्मवरती माननीय युवराजभाई शहा हे आज इथं उपस्थित झालेले आहेत. उद्या भगवान महावीर स्वामींचा जन्मदिन आहे. अत्यंत प्रगतिशील अशी हा जो महावीर स्वामींचा जो पंथ आहे, जैन धर्म, आपण धर्मच आहे तो तो खरं फार पुरातन धर्म आहे आणि या पुरातन धर्माचे चोवीसावे तीर्थंकर महावीर स्वामी त्यांची उद्या जयंती आहे. भारत सरकारने त्यासाठी सुट्टीसुद्धा जाहीर केलेली आहे. फार कमी लोकसंख्येने असलेला परंतु अत्यंत प्रगतशील असा हा जैन समाज आहे आणि या समाजाबद्दल भारतीय स जनमानसाला थोडीशी माहिती कमी आहे. जैन म्हणजे काय आहे नेमकं, जैनांचे तीर्थंकर किती आहेत, जैनांचे उपासना पद्धती काय आहे, त्यांच्यात जे पडलेले भाग आहेत ते नेमके का, जे दिगंबर श्वेतांबर हे जे काय प्रकार पडलेले आहेत ते नेमकं काय आहे, याच्याबद्दल जैन धर्माचे गाढे अभ्यासक आणि सामाजिक कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते युवराजभाई शहा हे आज आपल्याबरोबर आहेत. तर मी त्यांना विनंती करतो की मा युवराजभाईंनी जैन धर्मासंदर्भात आम्हाला थोडीशी माहिती द्यावी, त्यांच्या पार्श्वभूमी सांगावी, काय आहे नेमकं. शिवाय दुसरी गोष्ट अशी की आम्ही ऐकलेलं आहे असं म्हणजे काय नेमकं खूप काय खोलात जाऊन अभ्यास केला नाही की ब्रिटिश काळात पुन्हा एकदा जैन धर्माचं पुनरुत्थान झालं आणि ते नेमके काय आहे स्टोरी, त्याच्याबद्दलसुद्धा त्यांनी प्रकाश टाकावा अशी मी त्यांना विनंती करतो.
हां, खरं तर आपलं पहिले आभार मानतो मी की मला असं काही सांगण्याची संधी दिली. आणि आपण जे म्हणताय की ती बऱ्यापैकी अज्ञ अनभिज्ञता लोकांमध्ये आहे, सार्वत्रिक लोकांमध्ये जैन धर्माबद्दल फारशी माहिती नाही. तो एक अत्यंत जुना भारतीय परंपरेतला अत्यंत प्राचीन असा धर्म आहे. म्हणजे भारतीय दर्शनांमध्ये बुद्धिझम, जैनिझम हे दोन तत्त्वज्ञान असे आहेत की ती श्रमण परंपरेमध्ये गणली जातात. आणि ही श्रमण परंपरा ही तशी म्हटली तर वै वैदिक धर्माच्या आधीपासून या देशामध्ये होती, परंतु नंतर वैदिक धर्माचा प्रादुर्भाव झाला. त्याआधी संपूर्ण भारतामध्ये अनेक राजांनी जैन धर्माला आश्रय दिलेला होता. म्हणजे तुम्हाला मी त्याच्यामध्ये मगध असतील, चालुक्य असतील, त्याच्यामध्ये राष्ट्रकूट होते, त्याच्यामध्ये कदंबा होते आणि अशा अनेक राजघराणी त्या काळामध्ये ह्या धर्माला आश्रय देत होते.
धर जैन धर्मामध्ये साधारण चोवीस तीर्थंकरांची परंपरा मानली गेलेली आहे. परंतु जसं हे म्हणाले की दिगंबर आणि श्वेतांबर, तर दिगंबर आणि श्वेतांबरमध्ये मूलतः भेद हे विचारांचे नाही आहेत, उपासनेचे काही मौलिक असे त्याच्यामध्ये भेद आहेत. आणि दोघांचा मार्ग एक आहे, दोघांचे सर्वांचे ही जैन परंपरा आहे. नोकार मंत्र जो आज त्याचा जाप झाला, आज आपल्या पंतप्रधानांनी केला, तर तो जो नोकार मंत्र आहे तो नोकार मंत्रच मुळात जैन धर्माची खरा तर व्यवच्छेदक लक्षण आहे. कारण नोकार मंत्र हा जो आहे तो विश्वमंत्र आहे आणि त्या नोकार मंत्रातच या जगातील सर्व धर्माच्या सर्व साधूंना, सिद्धी पुरुषांना नमस्कार. तो आरती नाही आहे, ती याचना नाही आहे, तो मंत्र नाही, ईश्वराकडे काही मागणी नाही आहे, फक्त नमस्कार आहे. आणि परमेष्ठी म्हणजे फक्त लो आमच्या युगपुरुषांच्या गुणांचा आम्ही स्वीकार करतो आणि त्या गुणांवर जाण्याचा एक मार्ग ह्या नोकार मंत्राच्या माध्यमातून दाखवला आहे. म्हणजे मुळात सगळ्यात जर मौलिक भेद आहे वैदिक परंपरेमध्ये आणि ह्या दोन दर्शनामध्ये तो महत्त्वाचा म्हणजे हे दोन्ही धर्म निश निरीश्वरवादी आहेत. ते ईश्वराला त्या अर्थानं मानत नाही, ते कुठलाही असा एक आयडल किंवा मूर्तीमध्ये अडकले नाहीत, तर ते कर्मसिद्धांत मानतात. म्हणजे तुम्ही कुठलाही देव तुमचं भलं करेल हे जैन धर्माला मान्य नाही, तुम्हाला तुमच्या कर्मावर कर्तृत्वावरच मोठा व्हावं लागेल हा प्रागतिक विचार त्या काळामध्ये त्यांनी दिलेला होता. आणि मला असं वाटतं सगळ्यात मोठं जर जैन धर्माचं मोठं वैशिष्ट्य असेल तर दिगंबर जर सोडले तर जैनांमध्ये श्वेतांबर, स्थानकवासी, मंदिरमार्गी किंवा तेरापंथी असे कितीही भेद असले तर ते मी मगाशी सांगितल्याप्रमाणे हे उपासनेचे किरकोळ भेद आहे. आणि आता तर हे सर्व समाजाला कळून चुकलं की आपले हे भेद मिटून आपल्याला एकत्र यायला पाहिजे. परंतु जैन धर्माने सगळ्यात मोठं जर काम त्या काळामध्ये केलं असेल, कारण हे वैदिक परंपरेमध्ये त्या यज्ञ, याग, बळी किंवा इतक्या मोठ्या प्रमाणावर हिंसाचार धर्माच्या नावाखाली, म्हणजे तुम्हाला ऐकायला नवल वाटेल की देशामध्ये एकूण तेरा हजार युद्ध झाली, नऊ हजार युद्ध ही आहेत ही धर्मासाठी झालेली आहेत आणि प्रत्येक धर्म शांतीची गोष्ट, विश्वोद्धाराची गोष्ट करत असतो. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या उद्वेगातून भगवान महावीरांनी जो एक नवीन विचार देण्याचा प्रयत्न केला. आता मला तुम्हाला एक सांगायचं की भगवान महावीरांच्या आधी चोवीस तीर्थंकरांची परंपरा होती. भगवान हे चोवीसवे महावीर तीर्थंकर, त्याआधी बावीस तीर्थंकर होऊन गेले, परंतु त्या बावीस तीर्थंकरांचा इतर लोकांना तसा फारसा परिचय नाही, जैन समाजाला जरी ते मान्य असले तरी. आणि तेवीसवे तीर्थंकर पार्श्वनाथ आणि महावीर हे मात्र सगळ्या जगाला माहिती आहे, कारण पार्श्वनाथाची आणि जैन मंदिराची जी महावीरांच्या भरपूर मंदिरं देशभर आहेत. जैन वास्तुकला किंवा कलाशास्त्रामध्ये जैन धर्म फार प्रगत आहे. परंतु ह्या अडीचशे वर्षाच्या काळामध्ये आधी जो सोळा स जो काही सव्वीसशे वर्षाचा जैन धर्माचा इतिहास आहे त्याच्यामध्ये सोळाशे वर्ष जर पाहिलं तर जैन धर्म रिच्युअल्सवर विश्वासच ठेवत नव्हता. भगवान महावीर कधीही देवळात गेले नाही, त्यांनी कधीही कुठल्याही पूजेचं समर्थन केलं नाही, कारण ईश्वरीवाद हा पलायनवाद आहे, आपण कुणावर तरी अवलंबून राहू नये, स्वतःच्या कर्मावर मोठं व्हावं हा मोठा विचार त्यांनी दिलेला होता.
अनेकांतवाद हा सगळ्यात मोठा जो धर्माचा जो आहे त्याचा फायदा घेऊन अनेकांनी वेगवेगळी वेगळी, आणि त्यावेळेस धर्म कसे होते, एखादा राजाने एखाद्या धर्माला आश्रय दिला की त्यावेळची प्रजा तो धर्म स्वीकारायची, म्हणजे त्याच्यामध्ये तो काही वैचारिक बदल झाले वगैरे असा या म्हणायचा भाग नव्हता. राजाचा धर्म तो त्या असायचा. अनेक राजांनी म्हणजे अगदी चंद्रगुप्त मौर्य हे सुद्धा जैन होते, अशोक सम्राटाचे वडील. तोपर्यंत अशोक सम्राटांनी बुद्ध धर्म स्वीकारला, परंतु आधी पूर्णपणे उत्तरेकडे जर तुम्ही फिरलात तर जैन एका मोठ्या दुष्काळात त्यातले एक गुरु भाऊभद्र हे दक्षिणेकडे आले आणि मग दक्षिणेमध्ये जर तुम्ही कर्नाटक किंवा दक्षिण महाराष्ट्रात पाहिलात तर मोठ्या प्रमाणावर जैन लोक निर्माण झाले, ज्यांना तिकडे तुम्हाला दिगंबर समाजाचा जास्त हे दिसेल किंवा श्रवण बेलगोळाची जी ती तुमची मोठी गोमटेश्वराची मूर्ती असेल, तर जैन धर्माचा इतिहास लेण्यांमध्ये, स्तूपांमध्ये, शिलालेखांमध्ये मोठ्या प्रमाणावर आढळतो. भारतातल्या जवळजवळ जितनी जेवढे पण म्युझियम आहेत तिथं तुम्हाला जैन धर्माचा जो इतिहास आहे, प्राचीन इतिहास मिळेल. आणि विशेष म्हणजे डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये नेहरूंनी हे लिहिलेलं आहे की जैन धर्माला किती प्राचीनता आहे. म्हणजे ह्या सर्व प्राचीन धर्म म्हणजे ही पाचशे चाळीस इसवी सन पूर्व आहे, म्हणजे त्या शतकापासून जवळजवळ सव्वीसशे वर्षाचा हा एक मोठा प्रवास आहे. तर मी मगाशी सांगत होतो की सगळ्यात मोठं जर महावीरांनी जो एक प्रगत विचार मांडला तो म्हणजे स्त्री समानता. आपण पाहिलं असेल रस्त्यावर जैन साधू तुम्हाला फिरताना दिसेल, मुनी फिरताना, पण जैन साध्वीजी सुद्धा फिरतात. तो हा जो स्त्रीला समानतेचा, स्त्रीला देवाचा, दैवत्वाचा दर्जा देण्याचं एक मोठं क्रांतिकारक काम. म्हणजे स्त्री आज जो आपण सरकारला हे सांगावं लागतं की स्त्रीला हक्क द्या, स्त्रीला समानता द्या. भगवान महावीर आणि इंद्रभूती गौतम म्हणून त्यांचे एक शिष्य होते, त्या मुलीचा पुन्हा त्यांच्या मुलीचा पुनर्विवाह त्या काळात लावून दिल्याची नोंद तुम्हाला आगमामध्ये सापडते. आणि जे काही जैन धर्माचा इतिहास आहे तो सव्वीसशे वर्षामध्ये तो मौखिक परंपरेतून आलेला आहे. त्यामुळं मग त्यातल्या सत्यता असत्यतेबद्दल वेगवेगळी मतं असू शकतात. आणि आजकालच्या कम्युनिकेशन युगामध्ये सव्वीसशे वर्षापूर्वी कोण काय बोललं याला आपण कितपत मानलं, परंतु जे काही सूत्र आज जैन समाजाने अखेर लोकांसमोर आणली त्याच्यामध्ये सत्य, अहिंसा, आस्तेय किंवा ब्रह्मचर्य असेल आणि अनेकांतवाद असेल, तर ही जी काही सूत्र आहेत ही मौलिक सूत्र तुम्ही महात्मा गांधींचं जर आयुष्य पाहिलं, तुम्हाला गांधीजींचं जर आयुष्य पाहिलं तर गांधीजींनी पूर्णपणे त्यांच्या आयुष्यामध्ये जैन धर्माचं आचरण केलेलं होतं. अत्यंत कमीत कमी वस्त्र, काटकसरीपणा, आत्मक्लेशकारी परंपरा ही जैन धर्मात असते. जैन साधू खूप ताप तपस्या करत असतात, कडक तपस्या करतात. गांधीजींनी पण उपोषणाच्या माध्यमातून ते स्वीकारलं. गांधीजींनी जे अहिंसेचं शस्त्र घेतलं, मला वाटतं जगामध्ये एकमेव हा महापुरुष होता की ज्याच्याकडं जे शस्त्र नव्हतं ते शस्त्र होतं, ते म्हणजे अहिंसा होतं.
एकदा गांधी सिनेमा आला होता आणि त्याचे जे होते ॲटनबरा, त्यांना विचारलं होतं की या देश जगात मुसोलिनी आला, माओ आला, स्टॅलिन आला, हिटलर आला, इतकी लोकं क्रूर होती की ज्यांनी एवढ्या मोठे राष्ट्रांची नेतृत्व केली त्यांच्यावर तुम्ही चित्रपट काढला नाही आणि या गांधींवर काढला. तर म्हणे हा एकमेव माणूस होता, बाकी सगळ्यांच्या हातात बंदूक आणि बॉम्ब होते, हा माणूस फक्त एक हातात काठी घेऊन या देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं. तर मला असं वाटतं हा एक मोठा महावीरांचा एक विचार, आणि म्हणून आज आता जी काही महावीरांची जयंती साजरी होते आणि तुम्ही पाहिलं असेल, समजा भूकंप झाले किंवा कुठलाही आपत्ती झाला तर हा समाज प्रथम धावून येतो, तो कारण तो त्यांच्या धार्मिक या प्रभावाचा किंवा नैतिक प्रभावाचा भाग आहे. म्हणजे दानशूरता, अपरिग्रह, म्हणजे अपरिग्रह म्हणजे काय? अपरिग्रह म्हणजे कुठल्याही गोष्टीचा परिग्रह, आसक्ती नसावी किंवा ग्रीडीनेस, पॉझिटिव्हनेस, आपल्याला मलाच हवं असं नाही, तर तुम्हाला जेवढं हवं आहे तेवढं ठेवा आणि उरलेलं ज्याला गरज आहे त्याला द्या. अपरिग्रह, याच्यातून समाजवाद जन्माला आला. म्हणजे गांधीजींनी ज्या लोकशाही रचनेमध्ये, आपल्या कॉन्स्टिट्यूशन रचनेमध्ये आंबेडकर किंवा गांधी यांनी जो विचार केलेला आहे तो भगवान महावीरांच्या विचार प्रणालीमध्ये कसा आहे मी तुम्हाला सांगतो. अनेकांतवाद म्हणजे तुम्ही सुद्धा बरोबर असू शकता. आपल्याकडे आज जो काही पक्ष हे चाललेला असतो वेगवेगळा, म्हणजे परमत सहिष्णुता, कारण प्रत्येकाचं परसेप्शन वेगळं असतं. मी जर हातात असा धरला तर मला दिसणारा हात तुम्हाला दिसणारा हात वेगळा असू शकतो. तेव्हा मला कदाचित मे बी सम्यक दर्शन म्हणतो आपण किंवा सम्यक, त्याचा अर्थ you may be स्यादवादामध्ये हेच म्हटले की मे बी तुमचं पण खरं असू शकेल आणि माझंच खरं हा आग्रह जैन धर्म धरत नाही. मुळात जैन धर्म म्हणायला धर्म आहे पण ती स्टाईल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची इतर लोकांसाठी गोष्ट सांगतो, जैन धर्मात जन्माला आला म्हणून तुम्ही जैन असं जैन धर्माला मान्य नाही आहे. तर कोणीही या देशातला कोणीही माणूस त्या तत्वप्रणालीचा अवलंब करून तो जैन बनू शकतो, ही सोय फक्त जैन धर्मामध्ये आहे. जैन धर्म चातुर्वर्ण्य मानत नाही, जातीव्यवस्था मानत नाही. प्रत्यक्ष व्यवहारात काही लोक मानत असतील पण ते जैन धर्माच्या तत्वज्ञानाप्रमाणे नाही. जैन धर्माला चातुर्वर्ण्य, जातीवाद, पंथवाद, संप्रदायवाद बिलकुल मान, कारण तो मानवतावाद आहे. पृथ्वीवर जन्म घेतना जन्म घेतलेल्या प्रत्येक जीवाला जगण्याचा नैसर्गिक अधिकार जैन धर्माने मान्य केलेला आहे. म्हणजे अगदी साधा डोळ्यांना न दिसणारे किटाणू सुद्धा जगवण्यासाठी ते तुम्ही पाहिलं असेल जैन मुनी हे लावतात की अजाणतेपणे कुठल्याही जीवाची हत्या होऊ नये. हा एका अर्थानं अतिरेक जरी असला तरी विचारामधली ही शुद्धता, साधन शुचिता हीच आहे की कुठल्याही जीवाची हत्या होऊ नये. इतकंच काही जैन धर्माच्या अहिंसेच्या व्याख्यामध्ये समजा मी कुणाला दुखावलं आणि त्याला जर हर्ट झाला तो, तर ती सुद्धा मोठी हत्या मानली जाते, कदाचित ती प्राणी हत्येपेक्षा मोठी मानली जाते. आणि म्हणूनच जैन धर्माच्या पर्युषण पर्वामध्ये आपण पाहिलं असेल शेवटच्या दिवशी आपण सर्वांना क्षमा मागतो आणि म्हणतो की कळत न कळत माझ्यातनं बोलून चुकून माझ्या कृतीमुळं, माझ्या प्रत्यक्ष कृतीमुळं, अप्रत्यक्ष कृती कुठेही जरी तुम्ही दुखावला असाल तर मला मोठ्या मनाने माफ करा.
तर माफी मागचा म्हणजे क्षमा वीरस्य भूषणम हे महावीरांनी सांगितलं. आणि महावीरांचं हेच वैशिष्ट्य होतं, जिओ और जिने दो, जगण्याचा प्रत्येकाचा अधिकार मान्य करा. म्हणजे युद्धांना विरोध होता. मी जसं सांगितलं की आठ हजार युद्धामध्ये हजारो माणसं, लाखो माणसांचा रक्तपात झाला. भारतामधल्या जर तुम्ही सर्व युद्धांचा जर अभ्यास केल्यानंतर, आणि अगदी अलीकडच्या काळात बघा युक्रेनमध्ये वॉर चालले, किती बॉम्ब पडतायत, किती लोक आता मरतायत, हमासने जो हल्ला केला किती लोकं मेली, इस्रायलमध्ये किती लोकं मेली, म्हणजे माणसाला जगण्याचा अधिकार नाही. आणि हे सगळे मोठे धर्म, हे सगळे मोठे धर्म ईश्वरवादी आहेत, ईश्वराचं अस्तित्व मान्य करतात आणि तरीसुद्धा एवढी मोठी हत्या होते. म्हणूनच भगवान महावीरांनी सांगितलं की तुम्ही देवळामध्ये फसू नका. हीच गोष्ट आपल्याला महात्मा फुल्यांनी पण सांगितली होती आणि मला त्याचं नवल वाटतं, म्हणजे महात्मा फुल्यांच्याच भगवान महावीरांची जी पुरोगामी विचारधारा आहे त्याच्या अलीकडच्या काळातली उदाहरणं आहेत. राजा राममोहन रायपासून महात्मा फुल्यांपर्यंत, अगदी सावित्री फुल्यांपर्यंत. मा आपल्याला फुले पण सांगायचे की दोन घंटा आपण लहानपणी ऐकतो, एक शाळेची घंटा आणि एक देवळाची घंटा. शाळेची घंटा आपल्याला पुढे घेऊन जाणारी आणि देवळाची घंटा आपल्याला मागे घेऊन जाणारी. तर हा जो मौलिक विचार मा फुल्यांनी दिला तो विचार सव्वीसशे वर्षापूर्वी भगवान महावीरांनी दिला. आणि म्हणून महावीर हे युगप्रवर्तक होते. त्यावेळचा तो टर्निंग पॉईंट म्हणा, कारण सगळीकडे हिंसाचार, सगळीकडं अशा पद्धतीने जो काही मानवी संहार चाललेला होता, रक्तपात, माणसं मारणं म्हणजे सती, आपल्याला माहिती आहे सतीची चाल, त्याच्या विधवेला लगेच चित्तेमध्ये तिलाच कडेला उभे करून त्याच्यासाठी ते खास मंडप केले जायचे, तिचं ते आधी पूजा केली जायची आणि तिचा नवरा जर आधी मेला तर तिला चित्तेमध्ये जिवंत फेकलं जायचं. एवढी क्रूरता त्या काळामध्ये माणसामध्ये होती. आणि ह्या क्रूरतेच्या उद्विग्नेतून भगवान महावीरांचे वडील सिद्धार्थ हे राजा होते, त्यांची माता त्रिशला देवी ही पण राणी होती आणि त्यांचे मोठे बंधू होते नंदीवर्धन. तर भगवान महावीरांनी त्यांचे तिसाव्या वर्षी त्यांनी दीक्षा घेतली आणि बहात्तर वर्षापर्यंत त्यांचं आयुष्य होतं. ह्या तिसाव्या वर्षी त्यांनी राजवस्त्र फेकून दिली आणि ते जंगलामध्ये केवली ज्ञानासाठी गेले. त्या याच्यामध्ये एका वृक्षाखाली बसून त्यांना बारा वर्षांनी केवली प्राप्त झाली आणि त्याच्यातून त्यांनी जो काही विचार दिला त्याच्या म्हणजे यामध्ये जे शेवटचे दोन तीर्थंकर आहेत, खरं म्हणजे पहिले तीर्थंकर ऋषभदेव आहे, आदिनाथ ज्याला म्हणतो आपण, अशी ही चोवीस तीर्थंकरांची परंपरा आहे. आणि आणखीन एक भेद असा आहे दिगंबर आणि श्वेतांबरांमध्ये, जो बाकीच्या लोकांना माहीत नसतो की बुवा दिगंबर आणि श्वेतांबरामध्ये तर एक तर दिगंबरामध्ये म्हणजे श्वेतांबर म्हणजे श्वेतवस्त्र धारण करणारे आणि दिगंबर म्हणजे दिगंबर. तर त्यामध्ये स्त्रियांना साध्वीजी म्हणून दिगंबर पंथामध्ये संधी मिळत नाही आहे. आणि ज्यामुळे ते चोवीसवी एकोणीसव्या तीर्थंकर आहे मल्लीनाथजी, ह्या श्वेतांबर परंपरेप्रमाणे स्त्री आहेत. म्हणजे स्त्रीला तीर्थंकर होण्याचा हा मोठा बघा, श्रमणीमध्ये स्त्रीला सम तीर् तीर्थंकर होण्याचा आणि मोक्षाला जाण्याचा मार्ग जैन धर्मामध्ये खुला होता. आता मोक्ष ही कल्पना हे बघा, कालोगामध्ये धर्मविचार त्या काळाच्या विचारानुसार आपण जर धर्माचा विचार केला तर फक्त एवढंच सांगायचं की महा भगवान महावीरांना दिलेला विचार हा जगातील सर्वात प्रगतिशील विचार होता. आणि त्या प्रगतिशील विचारामुळं एक फायदा असा झाला, तुम्हाला माहिती असेल साधारण कच्छ, राजस्थान, मेवाड, मारवाड ह्या अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये ही सगळी लोकं राहत होती, राजे रजवाडे होते. मग अशी आम्हाला म्हणाल की ब्रिटिशांनंतर काय फरक पडला, तर ब्रिटिश येईपर्यंत त्या ठिकाणी राजे रजवाड्यांकडे नोकऱ्या करणे, क्षत्रिय असल्यामुळं युद्धामध्ये भाग घेणे, परंतु ज्यावेळेस ब्रिटिश आले आणि राजे रजवाडे संपले त्यावेळेस हा संपूर्ण समाज मेवाड आणि मारवाड भागातला बेकार झाला. मैलोमैली गावं नाही, पाणी नाही, दुष्काळ, शेती नाही, मग करायचं काय, म्हणून हा स्कॅटर्ड झाला संपूर्ण भारतामध्ये. आणि त्याच्यामध्ये एक म्हण म्हटली जाते की जहां न जाय बैलगाडी वहा जाय मारवाडी. तुम्हाला जगाच्या देशाच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात छोट्या वाड्या वस्तीवर मारवाड्याचं दुकान मिळेल, किराणा, कापड, चोपड विकून उदारनिर्वाह. तर सांगण्याचा मुद्दा, अत्यंत कणखरपणा असल्यामुळं पूर्ण बारा गावचं पाणी पिलेला माणूस म्हणतो ना आपण आपल्या मराठीत, बारा मुंजा बारा पिरावरचा मुंजोबा, तसा अत्यंत चाणाक्ष, धूर्त, हुशार याच्यामुळं आणि धर्माचा प्रभाव, मला हे सांगण्याचा उद्देश काय, धर्माचा प्रभाव अनेक काळ टिकल्यामुळं व्यसनाधीनता आली नाही, इतर गोष्टींकडे गेला नाही, त्यामुळे पुंजी वाढत गेली आणि हा समाज सदन होत गेला. आज जर त्याचं जर सकृत स्वरूप पाहिलं तर भारतीय उद्योग धंद्यांवर आज बिझनेसवर पूर्णपणे या समाजाचा पगडा आहे. म्हणजे याच्यामध्ये तुम्हाला उदाहरणच द्यायची झाले तर आत्ता एकूण जो काही टॅक्स भारत सरकारचा गोळा होतो त्याच्यामध्ये पंचवीस टक्के टॅक्स फक्त जैन समाजाचा आहे. जैन समाजामध्ये आता आपल्या महाराष्ट्राचा जर विचार करायचा, वालचंद हिराचंद ग्रुप तुम्ही नाव ऐकलं असेल, प्रीमियर कार, फियाट कार त्यांनी भारतातली पहिली काढली, रेल्वेचं इंजिन, पहिला साखर कारखाना काढला, पहिल्या साखर कारखान्यामध्ये त्यांनी रेल्वे आणली.
युवराजभाई, मी तुम्हाला थोडंसं म्हणजे तुम्ही योग्य सांगताय, महाराष्ट्राचा विषय निघाला म्हणून, साधारणपणे लोकांच्या मनात अशी जैनांबद्दल कल्पना आहे की गुजर मारवाडी हे जैन आहेत, तर नेमकं तसंच आहे का इतर सुद्धा लोक जैन आहेत?
नाही नाही, इतर सुद्धा लोक जैन आहेत.
महाराष्ट्राच्या संदर्भात काय आहे नेमकं ते?
महाराष्ट्राच्या संदर्भामध्ये बघा, महाराष्ट्रामध्ये तरी आपण विठ्ठल साठे यांचं नाय नाव ऐकलं असेल, मातंग समाज हा सुद्धा जैन धर्माचाच एक भाग आहे आणि त्यामध्ये त्यांनी त्याच्यावर खूप व्याख्यानं पण दिली. कारण मुळात कसं आहे माहिती आहे का की मारवाडी गुजराती आहे बघा, इव्हन गुजरात आणि राजस्थानमधली जी लोकं आहेत ती सगळेच जैन नाही आहेत.
तिथे माहेश्वरी आहेत. पण मी आता कर्मवीर भाऊराव पाटलांचं तुम्ही नाव ऐकलं असेल, रयत शिक्षण संस्था त्यांनी सुरू केली.
बरोबर.
हे महाराष्ट्रातल्या शैक्षणिक चळवळीचे उद्गाते होते. ते पाटील होते पण ते जैन होते. रत्नाप्पा कुंभार जैन होते. म्हणजे तुम्हाला जर सांगायचं मग राजू शेट्टी आता शेतकरी आंदोलन करतात ते सुद्धा जैन आहेत. म्हणजे लोकांना कळणार नाही आडनावावरून की ते जैन होते किंवा नाही. पण सगळ्यात मेन तुम्हाला विक्रम साराभाई माहिती आहे, म्हणजे भारतीय अंतराळ संशोधन संस्थेचे जे संस्थापक म्हणजे मुख्य गुरु, कारण डॉक्टर होमी भाभानंतर जर भारतीय अंतराळ संशोधन संस्थेला जर इस्रोला जर मोठं कोणी रूप दिलं असेल किंवा अब्दुल कलाम यांना ज्यांनी कोणी आणलं ते डॉक्टर विक्रम साराभाई हे जैन होते. अहमदाबादच्या लालबाई ग्रुपमध्ये व्ही शांताराम, व्ही शांताराम जैन हे लोकांना सांगितल्यावर नवल वाटेल, पण व्ही शांताराम हे वनकुद्रे हे जैन होते, दिगंबर जैन. आणि भारतीय मराठी चित्रपटसृष्टी काय हिंदी चित्रपटसृष्टीवर त्यांनी आपला प्रचंड प्रभाव टाकलेला आहे. म्हणजे दक्षिणात जर तुम्ही गेला, शाहू महाराजांनी जैन बोर्डिंग चालू केल्या. तुम्ही जर शाहू महाराजांचा इतिहास वाचला तर तुम्हाला लक्षात येईल की त्यांना सुद्धा माहिती होतं की जैन समाज हा त्यांच्या राज्याचा एक मोठा भाग होता. त्यामुळं जैन समाज हा अत्यंत खेडोपाडी, आणि हा का ऐकून घ्या, जैन धर्म का पसरला त्याचं तेही कारण होतं की एक तर काटकसरी वृत्ती, आत्मक्लेशकारी तत्त्वज्ञान, राजे पण त्यांच्या सुखात राहायचे, जास्त डिमांड करायचे नाही, पाण्याचे दुष्काळ असायचे असायचे. जैन धर्मात आजही पाणी कमीत कमी वापरलं जातं. जैन साधू तर कधी कधी स्नान पण करत नाहीत, म्हणजे अनेक या गोष्टी आहेत. आता याच्या योग्य अयोग्य ह्यामध्ये आपण जाणार नाही, परंतु मुळात कमीत कमी म्हणजे अपरिग्रह करणे, सगळं अपरिग्रह, कुठल्याही गोष्टीची आसक्ती न करणं, पायी जाणे.
अपरिग्रह.
बघा आता पायी जाणं आजच्या काळामध्ये तसं शक्य आहे का मला सांगा, परंतु आजही ते अनवाणी पायानं ह्या शहरातून त्या शहरात चालत राहतात. आता ह्या काळामध्ये काही लोकांचं नवीन पिढीचं म्हणणं आहे हे चुकीचं आहे की आता लहान मुलांना दीक्षा देऊ नये, त्यांच्या आता आपल्याकडं सज्ञान अज्ञानाचं वय सार सरकारने तय केलेलं आहे, त्याप्रमाणे व्हायला पाहिजे. तसं ते पायी जातात त्यामुळं मग ते धर्माचा प्रसार करू शकत नाही आणि मग ते फक्त जैन लोकांमध्येच त्यांची सगळी व्याख्यानं, जो काही प्रसार किंवा जे काही तत्त्वज्ञान ते समजून सांगतात. तर वास्तविक अजैन लोकांमध्ये जाऊन त्यांनी नैतिक मूल्य जी काही आहेत आपली ती नैतिक मूल्य सांगितली पाहिजे. आणि मला असं वाटतं एका अर्थानं जैन साधू किंवा साध्वींना जगामध्ये खूप मान्यता यासाठी आहे की त्यांचा जो त्यागमय जीवन आहे, म्हणजे आपण इतर साधू बिधूंच्याबद्दल ऐकत असतो, परंतु जैन साधू आणि यांच्याबद्दल नक्कीच लोकांना यासाठी आदर असतो की एक तर ते उन्हातानाची पर्वा न करता ह्या गावावरून त्या गावावर चातुर्मास करणे, हे करणे वगैरे वगैरे, ह्या सर्व पद्धतीमध्ये धार्मिक विचार सोडला, समाज म्हणून जर तुम्ही मला काही प्रश्न विचारला तर मी सांगेल की समाज बऱ्याचदा धर्मापासून दूर गेलेला असतो, तो त्याच्या सोयीप्रमाणे आपला धर्म स्वीकारतो किंवा ज्या काही गैरसोयी गोष्टी असतात धर्मातल्या तो चाणाक्षपणाने टाळतो आणि हा तो मानवी दोष आहे.
ह्या मानवी दोष सगळ्याच धर्मामध्ये, सगळ्याच समाजामध्ये तुम्हाला सापडतील की जेव्हा आपला धर्म जर आपल्या आड आला तर आपण धर्माला बाजूला सारतो. परंतु वैचारिकदृष्ट्या जर मला विचारलं तर आजच्या जगातल्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जैन धर्मामध्ये मिळतील. मुळात अहिंसा, अहिंसा आली की वारच संपतील. म्हणजे युक्रेन आणि रशियात वार कशाला हवं? ग्रेडीनेस. आता ट्रम्पनी जे काही पद्धती चालू केल्यात, वास्तविक अमेरिका आजही जगातला सर्वात श्रीमंत देश आहे, पण त्यांना अजून श्रीमंत व्हायचे, अजून श्रीमंत होऊन त्याला त्यांची शक्ती दाखवायची. तर एका अर्थानं हे भगवान महावीरांच्या विचारात बसत नाही आहे. कारण पुन्हा समाजवाद की आपण ह्या पृथ्वी तलावर वसुधैव कुटुंबकम असं सांगताना ह्या देशातल्या सगळ्या सगळ्या देशातल्या सगळ्या लोकांना जगण्याचा अधिकार मान्य केलेला आहे जैन धर्माने. आणि म्हणून तुम्हाला एक सांगतो की अमेरिकेमध्ये नवीन ट्रेंड आलेला आहे, खूप लोक जैन विचारांच्या मागं झालेत. आज तुम्हाला कदाचित कल्पना असेल, इंग्लंड, आफ्रिका, अमेरिका, फ्रान्स यामध्ये अनेक जैन मंदिरं उभारली जातात आणि त्यामध्ये जर तुम्ही गेलात तर गोऱ्या लोकांचं प्रमाण तुम्हाला फार दिसेल. तर कुठे ना कुठे हा विचार, कारण कुठलाही असा प्रगत विचार असेल प्रवाहाविरुद्ध पोहण्यासारखा असल्यामुळं त्याला वेळ लागतो. पण आता काही कालखंडानंतर लोकांचे डोळे उघडलेत आणि आजही बघा आपल्या देशात सुद्धा आता लोकांना कळायला लागलं की रोजचा हिंसाचार पाहतो गल्ल्यामध्ये, माळामध्ये, पुण्यामध्ये म्हणाल तर कोयता गँग, ह्या गँग, त्या गँग, असं वाटतं की अरे हे जगणं किती असह्य, किती इनसिक्युअर झालं आहे, किती हे झालं. अशा वेळेस एक कुठेतरी दिलासा देणारा, शांतता देणारा, आल्हाददायक, कुठली मागणी न करणारा एखादा विचार. तुम्हाला एक गंमत सांगतो, जैन धर्मामध्ये रिच्युअल्स आजही खूप कमी आहेत. अगदी माणूस मृत्यू झाल्यानंतर तीन दिवसामध्ये ते आपली दुकानं उघड उघडतात, त्याच्यानंतर एकच दिवसात उठावणं, म्हणजे तेरावा, दशक्रिया असल्या काही विधी, म्हणजे कर्मकांडापासून त्यांनी स्वतःला खूप त्या मानाने दूर ठेवलं. नाही म्हटलं तरी थोडीफार कर्मकांड आहेत. मला असं वाटतं आजच्या या एपिसोडमध्ये तुम्हाला मी एवढी माहिती दिली. जर तुम्हाला अजूनही काही विचारायचं असेल तर मला तुम्ही विचारू शकता.